ओम विक्रमाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो वामन प्रचोदयात. आपल्या देशात, भारतवर्षात अनेक सण, उत्सव व जयंत्या मोठ्या उत्साहाने साजऱ्या केल्या जातात. त्यातीलच एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि पौराणिक कथांनी भरलेली जयंती म्हणजे वामन जयंती. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना वामन जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज वामन जयंतीच्या निमित्त आपण भगवान विष्णूंच्या वामन अवताराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भगवान विष्णूंनी अनेक अवतार धारण केले, त्यापैकीच हा एक विशेष अवतार आहे ज्यात त्यांनी केवळ तीन पावलांमध्ये संपूर्ण ब्रह्मांड व्यापून घेतले. या अवताराचे स्मरण आणि त्याची पूजा करण्यासाठी वामन जयंती साजरी केली जाते. पुराणानुसार वामन अवताराची कथा ही दैत्य आणि देव यांच्या संघर्षाशी जोडलेली आहे. विरोचनाचा पुत्र आणि प्रल्हादाचा नातू दैत्यराज बळी हा अत्यंत पराक्रमी आणि शक्तिशाली होता. त्याने आपल्या तपाच्या आणि पराक्रमाच्या बळावर इंद्राचे सिंहासन हस्तगत केले होते आणि संपूर्ण देवलोकावर त्याचे राज्य होते. बळीराजा अत्यंत दानशूर आणि धार्मिक होता, परंतु त्याच्या या पराक्रमाने आणि सत्तेने देवलोकात मोठे संकट निर्माण झाले होते. सर्व देव आणि ऋषीमुनी त्रस्त झाले होते. त्यांनी भगवान विष्णूंची प्रार्थना केली. देवांची प्रार्थना ऐकून भगवान विष्णूंनी बटू ब्राह्मणाच्या म्हणजेच वामनाच्या रूपात अवतार घेण्याचा निर्णय घेतला. ते बटू रूप अत्यंत लहान आणि तेजस्वी होते. त्यावेळी राजा बली नर्मदा नदीच्या काठी अश्वमेध यज्ञ करीत होता. या यज्ञादरम्यान राजा बली अत्यंत दानधर्म करत असे. यज्ञ पूर्ण झाल्यावर तो आलेल्या ब्राह्मणांना आणि ऋषींना हवे ते दान देत होता. याचवेळी बटू वामन त्या यज्ञाच्या ठिकाणी पोचले. वामनांचे तेजस्वी रूप पाहून राजा बली अत्यंत प्रसन्न झाला. त्याने वामनांचे आदराने स्वागत केले आणि त्यांना, महाराज, आपणास काय हवे आहे असे विचारले. वामनरूपी विष्णुदेव राजा बलीला म्हणाले, हे राजन, मला जास्त काही नको, फक्त माझ्या तीन पावलांनी व्यापली जाईल अशी भूमी दान करा. राजा बलीला वामनांची ही मागणी ऐकून आश्चर्य वाटले. त्याचा गुरु शुक्राचार्य यांनी राजाला सावध केले. त्यांनी वामनांना ओळखले होते की हे सामान्य बटू नाहीत, हे साक्षात भगवान विष्णू आहेत आणि ते निश्चितच आपल्यापासून काहीतरी मोठे घेण्यासाठी आले आहेत. पण राजा बलीने आपल्या दानशूरतेच्या प्रतिज्ञेमुळे आणि प्रतिज्ञेवर ठाम राहिल्यामुळे शुक्राचार्यांचे म्हणणे ऐकलं नाही. त्याने वामनांना भूमी दान देण्याचे वचन दिले. ज्या क्षणी राजाने वामनांना तीन पावले भूमी देण्याचे वचन दिले, त्या क्षणी बटू वामन आपले मूळ रूप धारण करू लागले. त्यांचे शरीर वाढत गेले आणि ते इतके विशाल झाले की त्यांनी आपले पहिले पाऊल संपूर्ण पृथ्वीवर ठेवले आणि दुसरा पाऊल संपूर्ण स्वर्गावर ठेवले.
अशा प्रकारे त्यांनी पृथ्वी आणि स्वर्गलोक एका क्षणात व्यापून टाकले. आता तिसरा पाऊल ठेवण्यासाठी कोणतीही जागा उरली नाही. त्यावेळी वामनाने राजा बलीला विचारले, हे राजन, मी दोन पावलांमध्ये पृथ्वी आणि स्वर्ग व्यापले, आता तिसरे पाऊल कुठे ठेवू? राजा बलीने हे दृश्य पाहून वामनांना साक्षात विष्णू मानले. त्याने शरणागती पत्करली आणि आपले वचन पूर्ण करण्यासाठी आपले मस्तक वामनांच्या चरणी ठेवले. हे देवा, आपण आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेवावे, मी आपले दास आहे. वामनांनी राजा बलीच्या डोक्यावर आपले तिसरे पाऊल ठेवले आणि त्याला पाताळात पाठवले. भगवान विष्णूंनी राजा बलीची दानशूरता आणि त्याची निष्ठा पाहून त्याला वरदान दिले की तो पाताळाचा राजा बनेल आणि वर्षभरातून एकदा आपल्या प्रजेला भेटण्यासाठी पृथ्वीवर येईल. हीच कथा ओणम सणाशी देखील जोडलेली आहे. वामन जयंतीचा मुख्य उद्देश भगवान विष्णूंच्या या अवताराचे स्मरण करणे आहे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची पूजा करतात. या दिवशी केलेल्या दानाला आणि पूजेला विशेष महत्त्व आहे, कारण या अवतारात भगवान विष्णूंनी दान आणि प्रतिज्ञेचे महत्त्व सिद्ध केले. हा दिवस पापांचा नाश करणारा आणि पुण्य वाढवणारा मानला जातो. वामन अवताराची कथा केवळ एका दैत्याच्या पराभवाची कथा नाही, तर ती मानवाच्या अहंकार आणि अभिमानाच्या पराभवाची कथा आहे. राजा बली जरी दानशूर होता तरी त्याच्या मनात आपल्या शक्तीचा आणि संपत्तीचा अहंकार होता. भगवान विष्णूंनी वामनाच्या रूपाने तो अहंकार दूर केला. ही कथा आपल्याला शिकवते की दान आणि धार्मिक कार्य करताना देखील अहंकार बाळगू नये. आध्यात्मिक दृष्टीने हे शरीर आणि हा संसार केवळ एक अस्थायी मालमत्ता आहे आणि परमेश्वराच्या पुढे सर्व काही तुच्छ आहे. वामन जयंतीच्या दिवशी अनेक घरांमध्ये वामनाची मूर्ती किंवा चित्र स्थापित केले जाते, त्यांची पूजा केली जाते. अनेक ठिकाणी मंदिरात भजन, कीर्तन आणि प्रवचने आयोजित केली जातात, ज्यात वामन अवताराची कथा सांगितली जाते. या दिवशी गरीब आणि गरजूंना दान दिले जाते. अन्नदान, वस्त्रदान आणि इतर वस्तूंचे दान केल्याने पुण्य मिळते अशी लोकांची धारणा आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.